शेतकरी तुमची माझी जात आहे, लाखाचा पोशिंदा आहे, बळीराजा आहे, सगळ्यांना धान्य पिकून देतो, भाजीपाला पिकून देतो, फळं पिकून देतो. तो अडचणीत आला तर महाराष्ट्र अडचणीत येईल. मधल्या काळात पूरग्रस्त परिस्थितीमध्ये त्याच्यावर संकट आलं. पहिलं पॅकेज 33,000 कोटीचं दिलं. दिवाळीनंतर पाऊस पडला, काही ठिकाणी सोयाबीन उद्ध्वस्त झालं, कांदा उद्ध्वस्त झाला, कापूस उद्ध्वस्त झाला, पिकाच्या पिकं उद्ध्वस्त झाली, भाजीपाला उद्ध्वस्त झाला, फळबागा अडचणीमध्ये आल्या, जमिनीच्या जमिनी खरडून गेल्या, नदींना पूर आले, ओढे नाल्यांना पाणी बसलं नाही. कित्येक माझ्या निष्पाप लोकांच्या घरामध्ये पाणी त्या ठिकाणी गेले. काय त्यांचा दोष होता? माझ्या शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालं. ह्या पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी घडल्या आणि म्हणून महायुतीच्या सरकारने आम्ही सगळ्यांनी त्याच्यानंतर त्यांना पुन्हा 11,000 कोटीचं पॅकेज दिलं, असं 44,000 कोटीचं पॅकेज दिलंय. मला काही शेतकऱ्यांनी वेगळं सांगितलं, त्याच्यात कुठं अजून राहिलं असेल तर सांगा, आम्ही तुमचे आहोत, आम्ही ते प्रश्न सोडवण्याच्या करता बसलेलो.